लाडकी बहीणचा घरूनच ॲपद्वारे भरा फॉर्म. पाहूया विस्तृत माहिती. महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. यासाठी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करण्याची मुदत आहे. या योजनेला पात्र असणाऱ्या महिलांना महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत. या योजनेअंतर्गत पात्र महिलांची वयोमर्यादा पासष्ट वर्षे असून एका कुटुंबातील दोन महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेच्या लाभासाठी कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा अधिक असता कामा नये. तसंच यासाठी उत्पन्नाचा दाखला नसेल तर पिवळं किंवा रेश केशरी रेशन कार्ड, मतदान कार्ड याची गरज भासणार आहे. आतापर्यंत शासनमान्य सेतू कार्यालयातून कार्यालयात विहित नमुन्यातील अर्जासह कागदपत्रे जोडून देण्यासाठी गर्दी होत आहे. पण आता नारी शक्ती ॲपच्या माध्यमातून देखील या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. गुगल प्ले स्टोअरवरून हे ॲप डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर त्यात मोबाईल क्रमांक टाकून लॉग इन करायचं. त्यानंतर त्यातील आपल्या प्रोफाईलमध्ये जाऊन संपूर्ण माहिती भरायची. त्यानंतर तुम्ही कोणत्या गटात मोडता तो गट निवडायचा आहे. हे सर्व सबमिट केल्यानंतर इच्छुक आणि पात्र महिलेच्या अर्जाची छाननी होऊन त्यात ती पात्र ठरल्यास तिला दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम थेट बँक खात्यात जमा होणार आहे.